पुजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन न्यायालयानं फेटाळला, या विषयावर आपण आज भाष्य करणार आहोत. पुजा खेडकर हे एक नाव नसून आता एक प्रवृत्ती बनलेली आहे. MPSCचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी राज्यातील अधिकाऱ्यांची एक यादी तयार केलेली आहे आणि या यादीमध्ये 250 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की हे 250 अधिकारी बनावट प्रमाणपत्र घेऊन लागलेले आहेत. मग ते अपंग असतील, मग ते नॉन क्रिमिनल असतील किंवा आणखी इतर कुठले जे काही अनुषंगिक ते प्रमाणपत्र त्यांनी जोडलेले आहेत ती बनावट आहेत. अशा प्रकारचं MPSCचा अभ्यास करणाऱ्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्याचं मत आहे. त्यांनी ती 250 अधिकारी कर्मचाऱ्यांची यादी तयार केलेली आहे आणि ती यादी MPSCला दिलेली आहे आणि ती यादी मुख्यमंत्र्याला दिलेली आहे. पुजा खेडकर प्रकरणाचा हा इफेक्ट आहे. नाशिकमध्ये सुद्धा 59 शिक्षकांनी दिव्यांग प्रमाणपत्र जमा केलेली नाहीत म्हणून त्यांच्यावर कारवाईचा बडगा उगारलेला आहे. अशा कितीतरी पुजा खेडकर प्रवृत्ती प्रशासनामध्ये सापडणार आहेत. आणि पूजा खेडकरविषयी तर आता सर्वत्र एक म्हणजे अशा प्रकारची चर्चा होताना दिसून येत आहे. आणि त्यांनी <clears throat> UPSCनं आपली फसवणूक केली म्हणून दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळवण्यासाठी पूजा खेडकरांच्या वतीनं अटकपूर्व जामीन मिळावा म्हणून अर्ज न्यायालयात करण्यात आला. याचा तपास दिल्ली पोलिसांनी करावा. म्हणजे पोलिसांनी हा जामीन तर फेटाळलाच, परंतु असे आणखी कोणी फसवणूक केलेले आहेत आणि असे फसवणूक करून पदं मिळवलेले आहेत याचा तपास दिल्ली पोलिसांनी करावा असा महत्त्वपूर्ण आदेश माननीय न्यायालयानं दिलेला आहे. म्हणजे आणखी ह्या प्रवृत्ती कोणत्या आहेत अशा प्रकारच्या, हे सुद्धा आता यापुढं देशभर शोधलं जाणार आहे. त्याचबरोबर UPSC परीक्षेमध्ये OBC आरक्षण मिळवण्यासाठी शारीरिक अपंगत्व आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रासह खोटी कागदपत्रे सादर केल्याचा आरोप हा पूजा खेडकरांवर होता. एवढंच नाही तर UPSC परीक्षेला परवानगी असलेल्या मर्यादेपेक्षा जास्त वेळा तिनं परीक्षा दिल्याचं चौकशीत आढळून आलेलं आहे. त्यामुळे तिच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. OBC ती पुजा खेडकर OBC प्रवर्गात केंद्रीय यादीत येतात आणि तिथं 9 वेळेस परीक्षा द्यायचा अधिकार आहे, तर त्यांनी ती 12 वेळेस परीक्षा दिलेली आहे.
कधी PUJA पूजाच्या ऐवजी POOJA वापरलं, कधी वडिलांकडचं आडनाव वापरलं, तर कधी आईच्या वडिलांकडचं आडनाव वापरलं, कधी आईचं नाव लावलंच नाही तर कधी आईचं नाव लावून त्या ठिकाणी त्यांनी परीक्षा दिली. अशा अनेक घटना या ठिकाणी समोर आलेल्या आहेत. आणि OBC आणि अपंग कोट्याचा गैरवापर केल्याप्रकरणी UPSCनं त्या ठिकाणी FIR नोंदवला होता आणि तसेच तुमची निवड का रद्द करू नये अशी कारणे दाखवा नोटीस बजावली होती आणि त्याला वेळेत उत्तर न आल्यानं UPSCनं त्यांची IASची उमेदवारी रद्द केलेली आहे आणि भविष्यात त्यांना अशा प्रकारची परीक्षा द्यायला मनाई केलेली आहे. आणि आता पूजाने असा युक्तिवाद केला वकिलांनी की जिल्हाधिकाऱ्यावर लैंगिक छळाचे आरोप केले म्हणून मला लक्ष्य केलं गेलं आणि त्या एवढ्यावरच थांबले नाही, तर वकिलांचं असं म्हणणं आहे की त्या फ्रॉड नाही तर त्या फायटर आहेत, अशा प्रकारचा युक्तिवाद वकिलांनी केला. तर मसुरी येथील Lal Bahadur Shastri National Academy of Administration he IAS IPS सारख्या सर्वोच्च अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणारी संस्था आहे आणि या प्रशिक्षण संस्थेमध्ये पूजाचा फाउंडेशन कोर्स इथंच झालेला आहे आणि या काळात देखील पूजाची वागणूक चांगली नसल्याचं आता समोर आलेलं आहे. या कोर्सच्या काळात तिला 5 मेमो देण्यात आलेले आहेत वागणुकीमुळे आणि 3 मेमो म्हणजे इतर कारणासाठी होते. या काळात शिस्त आणि नियमांचं पालन करण्यासाठी 15 गुण होते आणि या 15 गुणापैकी तिला फक्त 3.14% गुण मिळालेले, म्हणजे 3च गुण मिळालेले आहेत 15पैकी. या एकूण प्रशिक्षणादरम्यान 200 गुणांची परीक्षा होती, तिला 105.13 गुण त्या ठिकाणी मिळालेले आहेत, अशी माहिती Lal Bahadur Shastri National Academy of Administration Mussoorie यांनी UPSCला दिलेली आहे. तर दुसऱ्या बाजूला पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्याला आरोपीच्या कटघऱ्यामध्ये या ठिकाणी उभं करण्याचा प्रयत्न झाला, त्यांच्यावर लैंगिक छळाचे आरोप करण्यात आले. त्यामुळं पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनासुद्धा स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यांनी असं सांगितलं की पूजा खेडकरनं जे आरोप केले आहेत ते सर्व बिनबुडाचे आहेत, सर्व आरोप हे रचलेले आहेत. खेडकर या 3 ते 14 जूनपर्यंतच जिल्हाधिकार्यालयाशी संबंधित होत्या आणि यावेळी त्यांना मोजून 3 वेळा भेटलेलो आहे आणि या सर्व भेटी ह्या प्रशासकीय कारणास्तव होत्या आणि या भेटीदरम्यान अन्य अधिकारी आणि वकील देखील उपस्थित होते. या काळात कधीही त्यांना एकटा भेटलेलो नाही किंवा त्यांच्याशी एकटा असताना चर्चा केलेली नाही, अशा प्रकारचं स्पष्टीकरण सुहास दिवसे यांनी केलेलं आहे. 14 जून नंतर त्यांना विभागीय आयुक्तांच्या कार्यालयात जाण्यास सांगितलं.
आणि तिथे पोस्टिंग होताना देखील त्यांनी कोणता आरोप केला नाही. जेव्हा त्यांना वाशिमला पाठवण्यात आलं तेव्हा जाणून बुजून त्यांनी अशा प्रकारचे आरोप केले आहेत आणि हे सर्वजण जाणत आहेत, अशा प्रकारचं देखील पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी सांगितलेलं आहे. आता पूजाचा जामीन रद्द झालेला आहे आणि आता त्या त्या ठिकाणी फरार आहेत. आता पोलीस काय ॲक्शन घेतात, मीडियाच्या माध्यमातून तर अशी माहिती मिळत आहे की त्या परदेशात आहेत. आता त्या कुठं आहेत हे येणारा काळच सांगेल, किंवा त्या आणखी कुठंतरी फरार राहून वरिष्ठ न्यायालयात अपील करण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. मात्र एक मात्र निश्चित आहे की या निमित्तानं अनेक प्रशासकीय अधिकारी आता या ठिकाणी जात्यात आहेत, आता ते सुपात येणार आहेत. कारण त्यांनी बऱ्याचशा म्हणजे ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारची प्रमाणपत्र ही चुकीची प्रमाणपत्र वापरली आणि नोकऱ्या मिळवलेल्या आहेत त्यांचं अस्तित्व आता पणाला लागलेलं आहे. आणि MPSCनं दिलेली 250 अधिकाऱ्यांची लिस्ट जर शासनानं छाननी केली आणि त्यामध्ये खरोखरच काही तथ्य आढळलं तर यातून फार मोठा स्फोट या ठिकाणी होणार आहे. म्हणून शासनानं याची चौकशी केली पाहिजे आणि सत्य समोर आणलं पाहिजे. कारण भविष्यात अशा प्रवृत्ती पुन्हा निर्माण होऊ नयेत, भविष्यात गुणवंतावर पुन्हा अन्याय होऊ नये आणि भविष्यात चुकीचे लोक येऊन प्रशासनामध्ये अशा चुकीच्या गोष्टी घडू नये यासाठी सरकारनं ही काळजी घेतली पाहिजे आणि न्यायालयानं सुद्धा आदेश दिलेले आहेत. आणि म्हणून आता दिल्ली पोलीस असेल किंवा इतर ठिकाणच्या यंत्रणा सुद्धा आता खडबडून जाग्या झालेल्या आहेत आणि चुकीचे प्रमाणपत्र घेणाऱ्याचा आता शोध घेतला जात आहे.